पुणे काल आज उद्या गौरव ग्रंथ. Yuva Dhyeya माध्यम समूह, संपादक लहानू सदगीर. पुणे शहराचा इतिहास, स्वातंत्र्य संग्रामातील समाज सुधारकांच्या यशोगाथा, स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतिकारांविषयी कथा, लेख, पुणे शहरातील साहित्यिक आणि सांस्कृतिक परंपरेचा मागोवा, उद्योग विश्वातील पुण्याची IT hub आणि उद्योजकीय जागतिक ओळख, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कृषी, आर्थिक, आध्यात्मिक, प्रशासकीय यासह विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि संस्था यांचा परिचय, लेख आणि जाहिराती. स्वागत मूल्य 1000 रुपये. पत्ता: पुणे कार्यालय, Yuva Dhyeya, survey number 51/1/1, Nilu Phule नाट्यगृहा शेजारी, काटेपुरम फेज 2 गेट समोर, पिंपळे गुरव, नवी सांगवी, पुणे 61. मोबाईल 9028507924. प्रकाशन गुरुवार दिनांक 1 मे 2025.